ही आई अभागी आहे, माफ करा तिला. तुमचे बाबा घरी आले ना, तुम्हाला काहीतरी खायला आणल्याशिवाय राहणार नाहीत बरं. परंतु तोपर्यंत बाळा हो, ही अर्धी चपाती आहे ना, ती खाऊन घ्या. पहा, तो देवराजा ब्राह्मण शोभावतीचा ऐकून काळ बनून आला. अहो, ज्या धारधार शस्त्राने तू लोकांचे प्राण घ्यायचा, लोकांचे शिर उडवायचा, त्याच धारधार शस्त्राने शोभावतीचं पहा आपलं प्रेम किती आहे दाखवण्यासाठी आपल्या बायकोचा जीव घेण्यासाठी त्या घरी आला. अशी झोपडी होती, टिमटिमणारा दिवा होता आणि त्या झोपडीमध्ये हे तिघ जण होते. बायको अहो वाट पाहायची, झोपली होती ती मुलं. गेला घरामध्ये गेला, बायको अशी वाट पाहायची आपला पती येईलच, आपला पती येईल. पण तिला काय माहित माय बाबू हो, आपला पती काळ बनून येतोय. ऐका, अरे पुढे पत्नी झोपी गेली, लेकरं झोपी गेली. लेकरांना आजच मागितलं होतं, मा काहीतरी खायला दे ना. पण त्या लेकराला आई सुद्धा किंचाळी मारता आली नाही माय बापू हो. त्यानं धडा वेगळं शिर केलं, त्या बायकोचं धडा वेगळं शिर केलं आणि आपलं प्रेम दाखवण्याकरता त्या वेशासाठी ते शिर घेतला आणि पळत सुटला. शोभावती शोभावती शोभावती, मी आलोय, मी काळीच घेऊन आलोय, मी शिर घेऊन आलोय, असा ओरडत सुटला होता गड्या. ऐका, खरं प्रेम माझ्या माता पार्वती आणि शिवजीनं करावं. ऐका हो ऐका. अहो धडा वेगळं शिर केलं आणि शिर केल्याच्या नंतर पहा शोभावतीकडे पळत गेला. एवढा अधर्मानं वागला तो. शोभावती म्हणते, अरे हे काय केलंस तू, तुझ्या बायकोचं शिर कापून आणलंस. अरे मूर्खा, हे काय केलं तू, माझ्यासाठी तुझ्या बायकोचं शिर कापून आणलं. अरे तुझ्या सोबत तिनं 7 फेरे घातलेत रे, एवढा कसा नीच तू जन्माला आलास रे. आ, मी तुझ्यावर प्रेम नाही केलं, तुझ्या धनावरती प्रेम केलं. तेव्हा याला कळालं, हा पश्चाताप करायला लागला, मी माझ्या बायकोला मारलं, नव्हतं काही त्याच्याजवळ. ऐका, सगळं संपलं होतं. त्याची आई, त्याची बायको म्हणली असती, अहो मालक आपण चटणी भाकर लावून खाऊ, भाकर आणि चटणी खाऊ, पण आपण संसार करू, थाटामाटात राहू, काहीतरी केलं असतं. परंतु त्या मुलाबाळाचा प्राण वाचला असता. त्या बायकोचं, त्या मुलाबाळाचं इतकं पाप त्याला लागलं आणि त्याच्या आधी चोऱ्या माऱ्या केलेल्या ते तर लयच पाप झालं होतं त्याच्यावरती. पहा, असा कुकर्मान वागणारा ब्राह्मण. पुढे शोभावती म्हणते, अरे देवराजा, अरे तू तुझ्या स्वतःच्या बायकोवर प्रेम नाही करू शकला तर तू माझ्यावर काय प्रेम करणार आहे? तुला दुसरी एखादी माझ्यापेक्षा अप्सरा भेटली ना तर तू तिच्यापाशी जाशील, तिला बी हे करशील, पण ऐक ना, तिच्यासाठी तू माझं शिर कापशील? तुझ्यासोबत जिनं 7 फेरे घातलेत तिचं तू शिर कापून मला दाखवलं का? तर प्रेम सिद्ध करण्याकरता. हो, असं कधीच करायचं नाही. आपल्या बायकोचं शिर कापून आणणं, स्त्री हत्या करणं काय सोपं वाटतं का? सोपं नाही ते. पुढे एवढं पाप वाढलं, एवढं पाप वाढलं बघा. आणि तो पिशाच योनीमध्ये गेला, भटकू लागला. शेवटी भटकत भटकतच राहिला पहा, भटकत राहिला. आणि मग देवळामध्ये, मंदिरामध्ये शेवटच्या क्षणी पश्चाताप करत करत मंदिरामध्ये जातोय. त्याला वाटतंय काही खायला मिळेल, काही आपल्याला कोणी देईल, पण कोणीही काही दिलं नाही पहा. कारण यांना आयुष्यभर चोऱ्या माऱ्याच केल्या होत्या माईबापू, यांना आयुष्यभर चोऱ्या माऱ्याच केल्या होत्या. याला अन्न खायला भेटलं नाही, काही खायला भेटलं नाही पहा. शेवटी महादेवाच्या मंदिरात गेला. शिवकथा चालू होती आपल्यासारखी. महादेवाच्या मंदिरात गेला आणि तिथं काही फळं भेटतील का हा शोधत होता. अहो तिथं फळं पाहायला गेला तर असा मारला, असा मारला त्या ब्राह्मणांनी, असा मारला त्याला, म्हणू लागला, अरे हा चोर आहे, चोर आहे, चोर आहे, चोर आहे म्हणे, चोर आलाय मंदिरामध्ये. असं म्हणून शिवाचं दर्शन घडलं त्या काळी. आणि दुसरं कारण म्हणजे मरतानी सुद्धा शेवटचा अंतकाळ होता, पण शेवटच्या क्षणात सुद्धा जे लोक मारत होते ना ते सुद्धा शिव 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 असं काय म्हणत होते आणि त्याला मारत होते पहा. म्हणजे शेवटच्या क्षणी सुद्धा त्याच्या मुखारविंदातून काय झालं पहा, शिव शिव म्हणता त्याचा काय झालं, मृत्यू झाला आणि मरण पावला. तो यमलोकात न जाता तो कुठे गेला, शिवलोकात. यमदूत त्याला नेण्याकरिता आले, पण इकडे भगवंत भोलेनाथानं, आपला भोलेनाथ तर खूप दयाळू आहे, भोला भंडारी आहे तो, तो कोणाला काय देईल सांगता येत नाही, पण आपलं कर्म चांगलं असलं पाहिजे. अहो त्याला जर आपण एक लोटा जल चढवलं ना तरीही तो काय करतो, आपला उद्धार करतो, आपल्या कुळाचा उद्धार करत असतो पहा. तसा या देवराजा ब्राह्मणाचा काय केला, उद्धार केला. बोलिये पार्वती पते हर हर
महादेव.
मग ही कथा आपलं सगळ्यांचं कल्याण करणारी आहे. पहा, इथे देवराजाचा उद्धार झाला का? किती पाप केलं होतं त्यानं, किती पाप केलं होतं, पण शेवटी उद्धार झाला.